हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण ओल्या नारळाची बर्फी कशा पद्धतीने करायची हे बघणार आहोत. अगदी अचूक प्रमाणासहित मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ओल्या नारळाची बर्फी किती छान तयार झालेली आहे आणि खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. खायला तर खूप असे रुचकर झालेले आहे. अगदी लहानांपासून मोठ्याल्यांपर्यंत आवडणारी अशी खुसखुशीत नारळाची बर्फी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ओल्या नारळाची बर्फी कशा पद्धतीने करायची अगदी अचूक प्रमाणासहित. तर मी इथे दोन नारळ घेतलेले आहेत. दोन नारळाचे मी इथे काप करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे आणि इथे वेलची पूड, एक वाटी साखर आणि थोडंसं साजूक तूप लागणार आहे आपल्याला. तर फार काही लागत नाही, पण खूप छान अशी खुसखुशीत बर्फी तयार होते. तर आता आपण इथे ओल्या नारळाचे जे काप करून घेतलेले आहेत ते मिक्सरला मी थोडे ग्राइंड करून घेते आहे. तर तुम्ही हवं तर किसून पण करू शकता, पण किसल्याने काय होतं की ओल्या नारळाची बर्फी तयार झाल्यानंतर ती कापताना तुटते किंवा दाताखाली पण चावायला खूप लागतं. त्यामुळे मग असं जर मिक्सरला थोडं फिरवून घेतलं तर अगदी छान ती अशी सॉफ्ट तयार होते. तर इथे मी जाड बुडाची कढई तापायला ठेवली. त्यामध्ये मी एक ते दीड चमचा साजूक तूप टाकून घेतले. साजूक तुपामध्ये आपल्याला हा जे ओल्या नारळाचा जो आपण ग्राइंड केलेला आहे तर तो आपल्याला चव भाजून घ्यायचा आहे. तर तर आपण इथे ओल्या नारळाचा चव हा तीन ते चार मिनटं भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय त्याचा कलर चेंज झालेला आहे बघा. तर भाजून झाल्यानंतर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. भाजायचं यासाठी की त्याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि ओल्या नारळाची बर्फी अगदी चविष्ट बनते, रुचकर. तर आता इथे मी ओल्या नारळाचा चव जो भाजून घेतला आहे तर तुम्ही बघू शकता त्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे बघा. तर त्याच कढईमध्ये मी आता इथे एक वाटी साखर घेणार आहे आणि आपल्याला थोडंसं अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, साखर विरघळेल इतपतच.
तर फार पाणी टाकायचं नाही आहे, तुम्ही हवं तर पाण्याऐवजी दुधाचाही वापर करू शकता. तर मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे बघा, म्हणजे तीन ते चार चमचे फक्त, छोटा चमचा जो असतो ना आपला तो तीन ते चार चमचे आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर साखर विरघळेपर्यंत आपल्याला ते सतत हलवायचं आहे. एक उकळी आल्यानंतर मग आपण पुन्हा तो ओल्या नारळाचा चव त्यामध्ये टाकणार आहोत. तर तोपर्यंत पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचाही वापर करू शकता. तर आता इथे मी सतत हलवत आहे आणि पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे आपल्याला. तर अगदी कडक पाक तयार करायचा नाही आहे. एक उकळी आल्यानंतर आपल्याला तो जो ना ओल्या नारळाचा चव आहे तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही बघू शकता मी सतत हलवत आहे. आता साखर विरघळायला आलेली आहे. तर साखर विरघळून झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये चव घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता उकळी यायला आलेली आहे. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे, म्हणजे जवळपास साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आणि साखर विरघळेल इतपतच पाणी टाकायचं, अगदी अर्धा कप परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही हवं तर करून बघा. आता यामध्ये मी ओल्या नारळाचा चव पूर्णपणे जो मिक्सरला फिरवून घेतला तर मी पूर्णपणे त्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि आता आपल्याला एकसारखं सतत हलवत राहायचं आहे. जाड बुडाची कढई यासाठी घ्यायची आहे की खाली बर्फी अशी लागणार नाही किंवा जळणार जळणार नाही किंवा जळण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे जाड बुडाची कढई घेतल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपल्याला पूर्णपणे त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा हे पूर्ण आपल्याला सतत हलवायचं आहे. तर आता मी याच्या याच्यामध्ये वेलची पूड घालून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे असेल तर ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि आता सतत एकसारखं हलवत आहे. आपल्याला सतत हलवायचं आहे म्हणजे ती सगळीकडनं प्रॉपर शिजली जाते आणि कच्चेपणा निघून जातो, खाताना टस टस असं दाताखाली लागत नाही. आणि मिक्सरला पण अशी एकदम बारीक करून घ्यायचं नाही आहे आपल्याला, त्याचा च जो चव आहे तो आपल्याला अगदी दोनदा असं फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा जाडसर ठेवायचा आहे. तर आता मी इथे लो फ्लेमवर अगदी एक पाच ते सहा मिनटं असं पूर्णपणे शिजू देते आणि नंतर पुन्हा हलवते आहे. बघा तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करायची आहे. तर असं सतत हलवल्याने ती सगळीकडनं एकसारखी शिजली जाते, म्हणजे कच्चा असं राहत नाही कुठे.
तर मी सतत हलवत आहे, म्हणजे पूर्णपणे त्याचं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे त्यातलं कच्चेपणा तो पूर्णपणे नाहीसा झाला झाला पाहिजे. आणि अगदी आपल्याला एक दहा ते बारा मिनटं सहज लागतात बर्फी बनवायला. तर आता तुम्ही बघू शकताय तयार होत आलेली आहे. अजून एक दोन मिनटं मी ठेवणार आहे. तर त्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. अगदी बाहेर मिळते तशी बर्फी तयार होते आणि घरी बनवलेलं कधीही चांगलं फ्रेश अशी आपली ओल्या नारळाची बर्फी तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता, लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. लहान मुलांचे तर खूप आवडीचे असते. तर अशा पद्धतीने बघा मी अगदी लो फ्लेमवरती व्यवस्थित अशी मी भाजून घेतलेली आहे. खूप छान स्मेल सुटलेला आहे. वेलची पूड थोडी जास्त टाकली तर अगदी छान चवीला होते. तर आता मी सतत एकसारखी हलवत आहे बघा. तर असं सतत एकसारखं हलवायचं आहे. तर आता बर्फी तयार होतच आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे बघा पूर्णपणे त्यातला मॉइश्चर नाहीसं झालेला आहे. तर पूर्ण त्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय बर्फीचा. तर असं एकसारखं हलवायचं आहे. त्यानंतर मग पूर्णपणे तयार झाल्यानंतर एका ताटाला तूप लावायचं आहे. तर असं एक दोन ते पाच मिनटं असं ठेवायचं आहे, म्हणजे ती एकसारखी अशी सगळीकडनं तयार होते आणि भाजली जाते. तर बर्फी बनवताना कुठलीही घाई करायची नाही आहे, अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं की नारळाची बर्फी अगदी चविष्ट आणि रुचकर बनते, म्हणजे कच्ची वगैरे लागत नाही किंवा दाताखाली अशी टचटच लागत नाही. कुठलाही पदार्थ बनवताना अगदी मनापासून बनवला तर तो रुचकरच होतो. तर आता ओल्या नारळाची बर्फी तयार होतच आलेली आहे. तर मी अजून एक दोन मिनटं ठेवणार आहे, नंतर गॅस ऑफ करणार आहे. तर हे बघा असं पूर्णपणे दाबून बघायचं.
तर आता पूर्ण कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण अशी ड्राय झालेली आहे आणि थोडीशी असं ओलसर म्हणजे थोडंसं असं ओलसर असं असली ना की लगेच गॅस ऑफ करायचा आहे, म्हणजे ती ताटात पसरवून व्यवस्थित आपल्याला वडी तयार करता येते. तर आता मी गॅस ऑफ केला आहे. ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय इथे ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे ताटामध्ये थंड व्हायला काढून घेते पूर्णपणे ते मिश्रण. सगळं आपल्याला ते पूर्ण टोटली मिश्रण काढून घ्यायचे ताटामध्ये पहिलं कढईतून, आणि नंतर मग आपल्याला असं उलातणीच्या साहाय्याने पूर्णपणे दाबून असं ताटामध्ये पसरवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकसारखं पूर्णपणे सगळीकडनं सारखं असं दाबून पसरवायचे आहे. आणि पसरवल्यानंतर मग आपल्याला सुरीच्या साहाय्याने किंवा उलातणीच्या साहाय्याने असे आपल्याला त्याच्या काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही असं वेगवेगळा शेप देऊ शकता कापताना सुद्धा. तर हे बघा, मी सगळीकडनं एकसारखी पसरवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे तयार झालेले आहे. कलर पण खूप चेंज झालेला आहे बघा बर्फीचा. तुम्ही हवं तर गुळा सॉरी साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. तर आता इथे मी पसरवून झाल्यानंतर ओली असतानाच मी इथे सुरीने काप देऊन घेते, कारण आपण फ्रीजमध्ये एक तीन ते चार तासांसाठी ठेवणार आहोत. तुम्ही हवं तर दोन तासही ठेवू शकता म्हणजे सेट व्हायला. तर आता इथे मी स्क्वेअर शेपमध्ये काप देऊ हे स्क्वेअर शेपमध्ये मी काप देऊन घेत आहे. तुम्ही हवं तर शंकरपाळीचाही आकार देऊ शकता. तर हे बघा, आणि ओलसर असतानाच काप देऊन घ्यायचे आहे, नंतर देता येत नाही कारण मग ती नंतर तुटली जाते आणि आकार पण येत नाही व्यवस्थित. तर अशा पद्धतीने मी इथे काप देऊन घेतलेला आहे. तर आता मी इथे सेट व्हायला फ्रीजमध्ये एक तीन ते चार तासांसाठी ठेवणार आहे. तर चला बघूया आपण. तर आता तीन ते चार तास झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. जेव्हा ओलसर होती तेव्हा अशी वेगळी दिसत होती आणि आता सेट झाली आहे तर आता वेगळी दिसते. तर तुम्ही बघू शकता इथे वडी तयार झालेली आहे. बघा, मी तुम्हाला एक काढून दाखवते. तर अशा पद्धतीने आपली ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे आणि खरंच खूप छान अशी झालेली आहे. तर हे बघा, सगळीकडनं अशी परफेक्ट तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा कशी झाली आहे ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर भे भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त रहा, बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.